नुकतेच पुणे येथील जिल्हा न्यायालयाच्या इमारतीचे उद्घाटन झाले. प्रमुख पाहुणे होते सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश एस ओका. सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश एस ओका यांनी काही महत्त्वाच्या गोष्टी यावेळी सांगितलेल्या आहेत. ते म्हणतायत, धार्मिक कार्यापेक्षा संवैधानिक विचारांना महत्त्व देणं आवश्यक आहे. न्यायालयाच्या आवारात पूजापाठ, अनुष्ठान अशा गोष्टींना थारा देऊ नका. उद्घाटनासाठी दीप प्रज्वलन करणे, आरती करणे, प्रार्थना करणे अशा गोष्टी टाळल्या पाहिजेत, कारण या एका धर्माच्या बाबी आहेत. याच्याऐवजी तिथं तुम्ही संविधानाची प्रस्तावना ठेवा. कार्यक्रमाच्या सुरुवातीस तुम्ही संविधानासमोर नम्र व्हा आणि अभिवादन करा, त्यातील विचारांना माना. Justice B. R. Gavai, Justice Prasannaji Barale तसेच हायकोर्टाचे चीफ जस्टिस देवेंद्र कुमार यांनीसुद्धा माननीय न्यायाधीश एस ओका यांच्या विचारांची पुष्टी केली. धार्मिक पूजेपेक्षा फावडे घेऊन पाया काढा, कुंडीला पाणी घाला, समाज बलवान होईल, असाच संदेश तुम्ही द्या, असे आवाहन किंवा सूचना जस्टिसनी केलेली आहे. ही सूचना न्यायालयांच्यासाठी आवश्यक आहेच, पण त्याचबरोबर शासकीय ऑफिसेस आणि निमशासकीय ऑफिसेस, शासकीय यंत्रणा आणि निमशासकीय यंत्रणा यांनासुद्धा या सूचना द्यायला हव्यात. महसूल विभाग, शिक्षण विभाग, शाळा कॉलेजेस, पोलीस खाते, पोलीस यंत्रणा, पोलीस स्टेशन्स ह्या प्रत्येक ठिकाणी असे फलक लावायला हवेत की कोणतेही धार्मिक कार्य या शासकीय यंत्रणांनी करू नये, निमशासकीय यंत्रणांनी करू नये. शासकीय आणि निमशासकीय यंत्रणावर नियंत्रण आहे ते आपल्या संविधानाचे. आपल्याला पगार मिळतो, आपल्या कामाचे स्वरूप ठरते, काम मिळते, या सगळ्या गोष्टी या संविधानावर अवलंबून आहेत. तेव्हा संविधान याच्याशी आपण बांधील राहायला हवे, कोणत्याही धर्माशी नव्हे. या सूचना देतानाच नियम मोडणाऱ्यावर कडक कारवाई करणेही आवश्यक आहे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे माजी अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर ND. Patil sir ज्यावेळी रयत शिक्षण संस्थेचे प्रमुख होते, त्यांनी त्यावेळी हे संविधानाचे विचार रयत शिक्षण संस्थेमध्ये अंमलात आणले. शाळा कॉलेजेसने त्यांना सक्त ताकीद दिली की इथे धार्मिक कार्यक्रम करता कामा नयेत. ND कोल्हापुरात आमदारकीच्या निवडणुकीसाठी उभा होते. प्रचाराची प्रमुख फेरी महाद्वार रोडवरून जात असताना कार्यकर्त्यांनी नेहमीप्रमाणे अंबाबाईच्या देवळासमोर थांबवले आणि त्यांच्या हातात नारळ दिला, पूजा करायला सांगितली. पण एनडीनी तिथं बाणेदारपणे सांगितले की मी लोकांच्या मतावर निवडून येणार आहे, देवाच्या कृपेने नव्हे. त्यांनी मतं मिळण्यासाठी पूजा करायला नकार दिला. आज जस्टिस ओका यांच्या वक्तव्यावरून एनडींची आठवण झाली. माननीय न्यायाधीश जस्टिस ओकांचे विचार आपण ऐकूया, त्याप्रमाणे वर्तन करूया आणि संविधानाचा मान राखूया.